दैनंदिन पंचांग दिनांक 8 नोव्हेंबर 2025, वार शनिवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी कार्तिक कृष्ण तृतीया सकाळी 7 वाजून 32 मिनिटापर्यंत, त्यानंतर कार्तिक कृष्ण चतुर्थी, नक्षत्र मृगशीर्ष, योग शिव, करण बव. सूर्योदय सकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजता. सूर्यराशी तूळ, चंद्रराशी वृषभ, सकाळी 11 वाजून 44 मिनिटापर्यंत, त्यानंतर मिथुन. दिनविशेष संकष्ट चतुर्थी, जागतिक रेडिओग्राफी दिवस. या आहेत काही प्रमुख शहरांमधील संकष्ट चतुर्थी चंद्रोदय वेळा. सर्व वेळा या सूर्यास्तानंतर आहेत.